नमस्कार. गौरव मोरे अत्यंत कडक असा कलाकार आहे. कोरोनाच्या काळापासून तो अत्यंत हिट झाला. त्याची कॉमेडी म्हणजे कडक एकदम. आता महाराष्ट्राच्या हास्यजत्रापासून त्याला भरपूर प्रसिद्धी मिळाली आणि आता वेगवेगळे शो करताना आपण त्याला बघतोच आहे. परंतु अशी काय घटना घडली की त्याने सई ताम्हणकरला सॉरी म्हटले, असा काय प्रसंग घडला, अशी काय चूक घडली त्याच्याकडून, ते जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर गौरव मोरे सध्या आपल्याला वेगवेगळे शो करताना, वेगवेगळे कॉमेडी शो करताना, तसेच चित्रपटसुद्धा करताना आपल्याला दिसतोय. त्याचा सर्वात जास्त हिट झालेला चित्रपट मला असं वाटतं alyad palyad आहे आणि त्याचा भाग 2 सुद्धा लवकरच येणार आहे. तर अशा विविध चित्रपटात आपल्याला तो दिसतोय, विविध शोमध्ये दिसतोय, मराठीच नाही तर हिंदी शोमध्ये आणि हिंदी चित्रपटात सुद्धा तो आपल्याला सध्या दिसतोय. तर भरपूर गौरव सध्या गाजताना आपल्याला दिसतोय. आता नवीन बातमी सांगायची झाली तर गौरव मोरे आपल्याला chala hawa yeu dya याच्या पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसणार आहे. आता chala hawa yeu dya काही कमी शो नाहीये, अत्यंत कडक असा चाललेला हा शो आहे. म्हणजे हिंदीमध्ये सुद्धा गाजला आणि मराठीमध्ये सुद्धा गाजला, कलाकारांमध्ये, भाषेमध्ये नाही, कलाकारांमध्ये फार गाजला. हिंदीचे कलाकार सुद्धा chala hawa yeu द्यामध्ये आलेले आहेत. तर भरपूर असं हे सीझन गाजलेलं आहे. आता याबद्दलच अजून एक माहिती सांगायची झाली तर chala hawa yeu द्याचं पुढचं जे सीझन येतंय त्याच्यामध्ये दोन कलाकार आपल्याला दिसणार नाहीये. अत्यंत मोठी चांगली अपडेट देतोय की ते दोन कलाकार कोणते आहेत. पहिली गोष्ट भाऊ कदम, अशी शक्यता वर्तवली जाते की भाऊ कदम आपल्याला या सीझनमध्ये दिसणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूत्रसंचालन ज्यांनी केलं होतं डॉक्टर निलेश साबळे, हे सुद्धा आपल्याला त्या शोमध्ये नवीन म्हणजेच नवीन शोमध्ये नवीन सीझनमध्ये आपल्याला दिसणार नाहीये. आता यामागे काय कारण आहे त्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. चला मूळ मुद्द्यावर येऊया की गौरव मोरे सुद्धा आपल्याला chala hawa yeu द्याच्या पुढच्या सीझनमध्ये दिसणार आहे. तर याचा अर्थ काय की गौरव मोरे अत्यंत चांगला कलाकार आहे आणि भरपूर सध्या गाजतोय. तर गौरवने असं काय केलं की त्याने Sai tamhankar हिला सॉरी म्हटलंय, ते महत्त्वाचं. तर झालं असं होतं की एका मुलाखतीमध्ये गौरवला एक प्रश्न विचारण्यात आला होता. तो प्रश्न असा होता की एक अभिनेत्री जी तुझ्यासोबत अभिनेत्री म्हणून दिसायला हवी होती असं तुला वाटतं, ती कोण असेल? तर गौरवने यावर जे उत्तर दिलं होतं ते अत्यंत महत्त्वाचं. गौरव म्हणाला होता, मला माफ करा, मला माहीत आहे तुम्ही मला मारा, परंतु सई मॅडम तुम्हाला माहीत आहे मी तुमचा किती मोठा फॅन आहे, आधीपासूनच आहे, त्यामुळे सॉरी, एक नंबरला तुम्हीच असाल, बाकी सगळे नंतर. माझी आवडती अभिनेत्री मला आवडण्यामध्ये सई मॅडम ऑलवेज एक नंबरला असेल. मला आता फोन येणार, परंतु सॉरी, जे वाटलं ते बोललो. तर असा हा प्रसंग होता, त्यामुळेच गौरवने सॉरी म्हटलं होतं. आता त्याच्यावर वेगवेगळ्या बाजू निघतील. नक्कीच दोघांनी अजून एकत्र काम केलेलं नाहीये, परंतु गौरवची आवडती अभिनेत्री म्हणजे तिच्यासोबत त्याला काम करायला आवडेल ते म्हणजे Sai tamhankar.
आता नक्कीच दोघांनी maharashtrachi hasya jatra केलेली आहे याच्यासाठी, कारण maharashtrachi hasya jatra गौरवने सोडली आहे, भरपूर दिवस झाले, त्यामागचे भरपूर व्हिडिओ केलेले आहे आपण का सोडली, परंतु गौरवने आता तो शो सोडलेला आहे. भरपूर प्रसिद्धी गौरवला त्या शोमुळे मिळाली आहे आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधून वेगवेगळे कलाकारसुद्धा आपल्याला समोर आलेले दिसलेले, परंतु गौरवने आता सध्या सोडलेली आहे आणि तो chala hawa yeu dya यामध्ये तो दिसणार आहे आपल्याला. आता तसं पाहिलं तर खरंच महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधून मोठमोठे कलाकार आपल्याला मिळाले, म्हणजे अतिशय चांगला अभिनय करणारे अभिनेते आपल्याला मिळाले असं म्हणायला हरकत नाहीये. पहिलं सांगायचं झालं तर प्रसाद खांडेकर अत्यंत चांगला कलाकार सुद्धा आहे, आता डायरेक्टर सुद्धा झालेला आहे. वेगवेगळे चित्रपट येत आहे, जसे की चिकी चिकी बुबुम बुम हा त्याचा मागचा चित्रपट, त्यानंतर आधी आलेला एकदा येऊन तर बघा हा चित्रपट, त्यानंतर जर कलाकार सांगायचं झालं तर ओंकार भोजने, सरला एक कोटी हा चित्रपट आला होता त्याचा, त्याच्यानंतर त्याची ॲक्टिंग तर अतिशय चांगली आहे. त्यानंतर प्रभाकर मोरे, त्यानंतर प्याडे दादा, असे मोठमोठे कलाकारसुद्धा आपल्याला त्या शोमध्ये दिसलेले आहे. तर शो अत्यंत चांगला आहे, परंतु गौरवने तो शो सोडला आहे चित्रपटामुळे म्हणा किंवा विविध कारणे आहेत त्यामागे. तर असा हा प्रसंग होता, यामुळेच गौरवने सईची माफी मागितली होती. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाकी गौरवची ॲक्टिंग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.